आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यातील बस आगारामध्ये वाहतूक निरीक्षक व वाहकाला प्रवाशांकडून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून मारहाण करणाऱ्या प्रवाशांना अटक करा, अन्यथा एसटी कर्मचाऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. थोड्या जागेवर तिकीट का काढले या कारणाचा राग येऊन एका अज्ञात एसटी प्रवाशानं वाहक दीपक अलगट आणि वाहतूक निरीक्षक अर्चना दानी यांना मारहाण केली. तसेच येवल्यातील काही ओळखीचे व्यक्ती व महिला आणून बसस्थानक परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, असा आरोप वाहतूक निरीक्षकांनी केला आहे. दरम्यान या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर एसटी कर्मचारी संघटनेने धुडगूस घालणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करा, अन्यथा चक्काजाम आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे. या अज्ञात प्रवाशांविरोधात येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.
अर्चना किरण दानी, येवला स्थानक प्रमुख आहे मी आणि आमच्या इकडे एका प्रवाशाने येऊन माझ्यावर जबरदस्ती आणि विनयभंगाचा प्रयत्न करून मला मारण्याचा आणि लोटण्याचा प्रयत्न केला. मी येवला पोलिसांच्या इथे गुन्हा नोंदवायला आले. मला जर याच्यात काही अधिकार नाही मिळाला तर उद्या आमचे चालक वाहक पूर्ण चक्काजाम करून टाकतील.
माझं नाव DU Algat, मी येवला डेपोमध्ये वाहक म्हणून आहे. माझी कोपरगाव ते मालेगावपर्यंत फेरी चालू असताना एक अज्ञात प्रवासी विंचूर चौफुलीवरून बसण्यासाठी आग्रह करू लागला. बस प्रवास करताना बस स्टॉप मनमाडला जायचं असल्याने विंचूर चौफुलीवरून प्रवासी घेणं येणं शक्य नव्हतं, कारण की गाडी बस स्टँडवरती जर तपासली असती तर तो विदाऊट प्रवासी म्हणून ठरवला गेला असता आणि तिची कारवाई माझ्यावर झाली असती. म्हणून सदर प्रवाशाला मी सदर प्रवाशाला सांगितलं की इथून घेता येणार नाही. सदर प्रवाशाने सांगितलं की मी कोपरगावहून तिकीट द्या, तर मी त्याला त्यामध्ये घेतला असता त्याच्यासोबत असणाऱ्या एक जणाने येवला बस स्टँडवरती येऊन धुमाकूळ घातला. त्याने फोन करून इतर लोकांनाही बस स्टँडवरती बोलवून घेतलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक नियंत्रण कक्षामध्ये गर्दी तयार करून फार मोठ्या प्रमाणावरती लोकांना बोलवलं आणि एकमेकांना ओढताड केली. त्यामध्ये माझा खिसाही फाटला, त्यात पैसेही गेले. त्यानंतर आमच्या वाहतूक ज्या मॅडम आहे, अधिकारी मॅडम आहे, त्यांना देखील धक्काबुक्की झाली. तिथे त्यांनी काही लेडीजसुद्धा बोलवल्या होत्या. काही कारवाई झाली नाही तर येवला आगार उद्यापासून चक्का जाम होणार म्हणजे होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042, विलास कांबळे.